विठ्ठलपंत आणि रुक्मिणीची चारही पोरं तेजाळ, पण ही धाकटी मुक्ता ही म्हणजे वीजच जणू.
एकदा माणसानी संन्यास स्वीकारला की तो मेला.
आपल्या मुलांसाठी आपल्याला देहांत प्रायश्चित्त घ्यावंच लागणार आहे.
या धर्मसभेत उभं राहण्याची तरी या कार्ट्यांची पात्रता आहे का? महापापातून या पोरांचा जन्म झालाय.
ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
सनातन धर्म म्हणजे बुरसटलेपणा नाही. सनातन याचा अर्थच आहे नित्य नूतन जीवनशैली.
यम यम मतमिदम नित्यमनुतिष्ठन्ति मानवा श्रद्धावंतो न सूयंतो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. अर्थात जो मनुष्य अगाध श्रद्धेने भगवंताला शरण जातो तो कर्मबंधातून मुक्त होतो, म्हणजेच पापातूनही मुक्त होईलच ना.
अगं पण हे चांगदेव आहेत कोण?
महायोगी,
परमयोगी.
बोलवा उद्या न्यायसभा. जसं त्यांच्या आईबापांना घालवलं ना, तसं या अभद्र कार्ट्यांनाही घालवूया.
ज्याला देवाचा अखंड सहवास आहे त्याचा अहंकार अजून कसा गेला नाही?
काय केलं पाहिजे म्हणजे सन्मार्ग कधी सापडेल?
म्हणे मुक्ताबाई पुरे ते दर्शन, गुरुविण संतपण आहे कोठे?
येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
नमस्कार. अ, या आठवड्यात दोन चित्रपट आले. अ, एक सुशीला सुजित, त्याचाही रिव्ह्यू मी करून टाकलाय आणि आता मी बोलणार आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई.
प्रामाणिकपणे सांगतो मी, मी हा पिक्चर बघायला जेव्हा जात होतो मी काय फारसा होप घेऊन जात नव्हतो. याचा ट्रेलर बघून मला असं वाटलं की अरे हे एक्झॅक्टली यांना काय दाखवायचे, काय चमत्कार आणि काय याच्यात आहे. पण हा चित्रपट खूप चांगला आहे. मी तसाही मी दिग्पाल लांजेकरच्या दिग्दर्शनाचा फॅन आहे. मी त्याला भेटलेलो, मी त्याचं विजन पाहिलेलं आहे. माझी एकच भेट झालेली जेव्हा त्याचा फर्जंद हा पहिला चित्रपट आलेला होता. आणि खूप खूप मेहनती, खूप क्लिअर हा माणूस आहे. याच्या चित्रपटाची खासियत म्हणजे याची गाणी असतातच, पण हा चित्रपट खूप वेगळा आणि खूप चांगला आहे. आणि हा थिएटरमध्येच जाऊन बघा. हा चित्रपट तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन जा आणि बघा. अगदीच लहान मुलांना नाही, पण एक दहा अकरा वर्षाच्या मुलांना घेऊन जा, आई वडिलांना घेऊन जा. मग हा काही कपल्ससाठी म्हणून पिक्चर नाही, पण हा पिक्चर खूप चांगला आहे, कारण याच्यात खूप चांगल्या गोष्टी शिकायला, बघायला, अनुभवायला मिळतात. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे याच्यात जे अभंग आलेले आहेत ते अप्रतिम आहेत. तुम्ही युट्यूबवर त्याचे आलेली आहेत, तुम्ही ते ऐकू शकता. पण जेव्हा तुम्ही थिएटरमध्ये बघता ना, तो जो फील येतो तो खूप छान फील आहे. म्हणजे थोड्या वेळासाठी तुम्हाला अतिशय छान रिलॅक्स असं वाटतं. सो हे एक कारण आहे. दुसरं कारण मी सांगतोय आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघा, हे यासाठी सांगतोय कारण तुम्ही जेव्हा थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघता ना, तर तुमच्या पिक्चर बघतानाचा जो फोकस आहे ना तो जास्त असतो. तुम्ही मुलांचे मोबाईल काढून घेत त्याच्यामध्ये बघ बघ छान आहे, आता गंमत आहे, ते थोडे जास्त इन्व्हॉल्व्ह होतील आणि ते जास्त फोकस त्यांचा अगदी व्यवस्थित असतो. वयस्कर लोक तर हा चित्रपट खरोखर एन्जॉय करतील. अच्छा, आता हा एन्जॉय करू, गाणी छान आहेत, बट अजून काय आहे ज्याच्यामुळे हा चित्रपट मला आवडला ते म्हणजे यात फक्त चमत्कार नाही, याच्यात कुठेतरी एक आध्यात्मिक गोष्टींची जोड आणि ती चांगले गुण, चांगले स्वभाव, आपण जरा सद्गुण म्हणतो, तेही इकडे सांगितलेले आहेत. जे ज्ञानेश्वरांचे उपदेश होते ते आहेत. चमत्कारावर एवढा फोकस नाहीये, चमत्कार आहेत ते तर आहेच. हे संत ज्ञानेश्वरांचे चमत्कार आपण लहानपणापासून ऐकत आले आहोत. जे माझ्यासारखे ज्यांनी दूरदर्शनवर चित्रपट पाहिलेत ते तर हे सगळे चमत्कार बघून त्यांनी अनुभवलेले पण आहेत. आणि तीन तर प्रमुख आहेत. एक म्हणजे त्या रेड्याच्या तोंडून त्यांनी वेद घडवले, बोलून घेतले ते, त्याच्यानंतर त्यांच्या पाठीवर पुरणपोळ्या बनवण्यात आल्या ते, आणि भिंत उडवली ती चांगदेवाची. मी हा चित्रपट बघत असताना मी दूरदर्शनवरचा जो एकोणीसशे माझ्या मते छत्तीस मध्ये आले, छत्तीस की सदतीस मध्ये आलेला जो Sant Dnyaneshwar होता तो माझ्या डोळ्यासमोर बॅक ऑफ माइंड तो कुठेतरी होता. पण हा त्यापेक्षा मी वेगळा म्हणणार नाही, कारण त्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या याच्यात आहेत, पण याचं प्रेझेंटेशन आणि हे हे त्याहून अपग्रेडेड मला जाणवलं.
संगीत म्हणा, दिग्दर्शन म्हणा, व्हिज्युअल हे म्हणा, रिच वाटतो. हा, खास करून जेव्हा Sant Dnyaneshwar समाधी घेतात तेव्हा तर म्हणजे गोरा कुंभार, नामदेव, गोरा कुंभार, नामदेव, सावतामाळी, असे खूप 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 संत, जनाबाई, कान्होपात्रा हे सगळे आलेले आहेत आणि त्यांनी जे जे काही म्हटलेलं आहे ते सगळं तुम्हाला याच्यात बघायला मिळेल. आदिनाथ कोठारेंनी नामदेवांचा रोल केलेला आहे. ओके, आणि खूप छान केलेले आहेत. दोनच सीन आहेत त्यांचे आणि त्यांनी ते अप्रतिम पद्धतीत केलेले आहेत. तुम्ही बघा हा चित्रपट आणि मी सांगतोय तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा. थिएटरमध्ये हे बघा, Marathi चित्रपटांचे दिवस बघतात ना, थिएटरमध्ये जाणं गरजेचं आहेच, पण आपल्या मुलांसाठी, आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला जे काही चांगले संस्कार मिळालेले आहेत, ज्यांच्याकडे आहेत थोडे आई वडिलांकडनं आलेले, पण हे चांगले संस्कार त्यांच्यापर्यंत पोहोचवावे याचा हा खूप छान प्रयत्न आहे. सो मी तुम्हाला आवर्जून सांगेन, पुन्हा विनंती करेन की हा चित्रपट जा आणि थिएटरमध्ये बघा. शोज खूप कमी आहेत, तुम्ही जर जाऊन पाहिला तर शोज वाढतील. So do watch it. खूप बरं झालं की ब्राह्मण सभेने याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही जसं त्यांनी फुल्यांवर घेतलं. सो हा चित्रपट नक्कीच आवर्जून तुम्ही बघा. मी खूप वेळा बोलतोय बघा बघा, खरोखर चांगला पिक्चर आहे. हे बघताना मला अजून एक गोष्ट जाणवली की एक एका एका क्षणी जेव्हा पसायदान Sant Dnyaneshwar, संत ज्ञानेश्वरांचं जे काय मी अध्यात्म म्हणणार आहे, पण जे काही समाजासाठी सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि जे याच्यात पण दाखवलेलं आहे ते आहे की त्यांनी गीता, वेद, उपनिषदातली जे ज्ञान आहे ते त्यांनी Marathi लोकांच्या बोलीभाषेमध्ये, तेव्हाच्या बोलीभाषेमध्ये त्यांना ते उपलब्ध करून दिलं. त्यांनी त्या ह्याच्यात लिहिलं आणि ते लिहिताना पसायदानामध्ये अं, त्यांनी ते जे काय सांगत होते आणि जे Muktai सांगत होती, ऐकता ऐकता असं वाटलं की अरे महात्मा गांधी पण त्यांच्या ह्याच्यामध्ये हेच सांगत होते की शत्रूवर प्रेम करा, अं, त्याच्यातले वाईट गुण नष्ट होतील याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करा, त्याच्यातला चांगुलपणा बाहेर काढा. आणि मला वाटलं अरे हे हे किती छान आहे, म्हणजे हे अं, हे तेच जे जे आधी आपल्याला कुठेतरी सांगितलेलं आहे, काही वेगळं नाही आहे. अं, आणि अभिनय, सगळ्यांचा अभिनय छान आहे. बघा, Mrunal Kulkarni छानच काम करतात, समीर धर्माधिकारींनी खूप चांगलं काम केलेलं आहे. मोजकं कमी डायलॉग आहेत पण त्यांनी खूप छान केले. yogesh soman, yogesh soman अं, त्यांचा अभिनय मला आवडतोच. यात ते मेन निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये आहेत. ऑब्व्हियसली नंतर ते पॉझिटिव्ह होतातच जेव्हा त्यांचे डोळे उघडतात.
पण ते त्यांनीही खूप छान काम केलं आणि त्यांनी एवढं छान केलं की त्याच्यामुळे बाकीचे कॅरेक्टर्स पण उभे. पण या सगळ्या अभिनयांमध्ये जे जिचा अभिनय खूप छान बाहेर उभा राहिला, जे मेन कॅरेक्टर आहे, जे तिचं कास्टिंग केलेलं आहे मुक्ताईचं, नेहा नाईक, मी एकदा कन्फर्म करतो नाव, Neha Naik, yes I am right, Neha Naik. Casting perfect आहे. Smita shewale ही मुक्ताईची कथा आपल्याला या चित्रपटात सांगते. तिने यशोदेचा रोल केला. यशोदा मावशी त्या होत्या ज्या या चार चिमुकल्या ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांसोबत त्यांच्या मदतीला सतत त्यांच्या आळंदीतल्या शेजारी त्यांच्या ते राहायचे, पण त्यांनी या कुटुंबाचा साथ सातत्याने दिला. अशा अशी त्यांची भूमिका त्यांनी खूप छान केली आणि त्यांचंच नरेशन पुढे या चित्रपटात जातं. त्यासोबत याच्यामध्ये मनोज जोशी एक पैठणचे शास्त्री, महत्वाचे शास्त्री अशी त्यांची भूमिका आहे, ती त्यांनी छान केलेली. सनातन या शब्दाचा अर्थ ते कुठेतरी सांगतात त्याच्यात. अजय पुरकर यांनी चांगदेवाची भूमिका केलेली आहे, अतिशय सुंदर ही भूमिका त्यांनी केलेली आहे. आणि त्यात त्यातले जे दोन घटक आहेत, दोन त्यांचे किस्से आहेत की एक तर निवृत्तीनाथ त्यांना मुक्ताईचे शिष्य बनवतात आणि एक एक खूप छान प्रसंग आहे त्याच्यात, जेव्हा मुक्ताई अंघोळ करत असतात तेव्हाचा तो प्रसंग बघा आणि तो दाखवा, आणि तो खरोखर खूप महत्वाचा आहे. त्यात जी सीख आहे ती मी जास्त त्याचं, आणि इतरही खूप छान आणि अभिनेत्यांनी येऊन छोटे छोटे केमिओ याच्यात केलेले आहेत. साहिल धर्माधिकारींनी निवृत्तीची भूमिका केलेली, खूप छान केली. इनफॅक्ट लहान स्मिता जोशीने सुद्धा मुक्ताईची भूमिका खूप छान केलेली आहे. मानस बेडेकर यांनी ज्ञानेश्वरांची भूमिका खूप प्रतिम या चित्रपटामध्ये निभावलेली आहे. तुम्ही या चित्रपटामध्ये मेन जो एक या चित्रपटाची आहे की संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, तर या चित्रपटामध्ये मुक्ताईमुळे कसा संत ज्ञानेश्वरांच्या कार्याला हातभार लागला, कसा त्याच्याकडे कुठेतरी तिला देवीचं रूप असं हे करायला गेलं. बट मी जेव्हा बघतो, मी जे काय माझ्यावर संस्कार झाले त्या याच्याप्रमाणे मी माझ्या अवतीभोवती जे स्त्री आहेत त्यांच्यामध्ये ते रूप बघतो आणि तेच कुठेतरी इकडे त्यांनी दाखवा. एक सीन आहे ज्याच्यात त्यांनी असं दाखवलं की तिच्याकडे अशा पॉवर्स आहेत आणि ते आहेत, पण माझ्या मते हे तुम्ही नंतर मुलांशी बोलताना त्यांना समजू शकता की चमत्काराकडे एवढं बघू नका, त्या विचाराकडे बघा, त्या त्या भक्तीकडे बघा, त्या भावनेकडे बघा. तर असं खूप खूप मी पण खूप अगदीच या याच्यात बोलतोय, पण विनंती आहे प्लीज हा थिएटरमध्ये जाऊन बघा. खूप छान पिक्चर आहे, याच्यात अभिनय चांगला आहे.
हा, ऑब्व्हियसली आपल्या इकडे थोडं बजेट कन्स्ट्रेंटमुळे आर्ट डिरेक्टर तेवढे चांग तेवढे चांगले नाही आहेत, मेकअप तेवढे स्ट्रॉंग नाही आहेत, पण तुम्ही या गोष्टी मिस नाही करत, कारण या लोकांनी परफॉर्मन्स खूप छान केला. खूप मनापासून बनवलेला हा चित्रपट वाटतो, खूप मनापासून बनवलेला. आणि ज्ञानेश्वर जेव्हा समाधी घेतात तेव्हा जे एक एक येत आहेत, अप्रतिम अप्रतिम. तुम्हाला तुमच्या मुलांना सांगायला बरं पडेल की अरे बघा हे हे एवढे संत झाले होते. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम ती माहिती तुम्हाला मिळेल की बाबा त्या काळामध्ये कोण कोण होते, संत नामदेवांचं हे काय होतं, गोऱ्या कुंभाराचं काय होतं, हे हे सगळं शिकायला बघायला मिळेल. आणि हे तुमच्या पिढी पुढच्या मुलांसाठी. आणि so it's it's a must watch movie. Please जा आणि हा चित्रपट बघा, तुम्हाला आवडेल, तुम्हाला नक्की आवडेल, याची मी गॅरंटी देतो. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्याने मला प्रोत्साहन मिळतं की मी अजून कंटेंट बनवत राहील. मला बघा चित्रपट बघायला आवडतात आणि जे माझं मत आहे ते सांगायला आवडतं, तर तुम्हाला ते ऐकायला आवडतं हे ऐकून मलाही थोडं बरं वाटेल. आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा, सांगा कसं वाटलं. शेवटी पुन्हा एकदा थिएटरमध्ये जा आणि हा पिक्चर बघा, मुलांना घेऊन, आई वडिलांना घेऊन, सगळ्यांना घेऊन. फक्त बायकोसोबत म्हणून तो तुमचा कॉल आहे. सुशीला सुजित सुद्धा नुसतं बायकोला घेऊन बघण्यासारखं आहे. बाय.